नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
डिजिटल तंत्रज्ञानाच्या युगात बँकेचे नाव सांगून होणाऱ्या सायबर फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. इच्छा, लोभ, प्रलोभन आणि दबाव यांना बळी न पडता प्रत्येकाने सतर्क राहण्याची गरज आहे, असे कॅनरा बँक प्रादेशिक प्रमुख ए जी एम एम पणिशयन यांनी सांगितले. केनरा बँक संस्थापक दिनानिमित्त केएलई संस्थेचे बसवप्रभू कोरे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पत्रकारिता व सामूहिक संप्रेषण विभाग आणि कर्नाटक कार्यरत पत्रकार संघ चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आर्थिक साक्षरता व सायबर गुन्हे जागरूकता कार्यशाळेत ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ते म्हणाले, सायबर गुन्हेगार विविध आमिषे, धमक्या व खोट्या आश्वासनांचा वापर करून सर्वसामान्यांना फसवतात. त्यामुळे सरकारी व बँकांच्या माध्यमातून उपलब्ध असलेल्या विमा प्रत्येकाने विमा योजना प्रत्येकाने घेणे अत्यावश्यक आहे, असे त्यांनी सांगितले. कॅनरा बँकेत महिलांसाठी कॅन्सर उपचारासाठी विनामूल्य विमा विमा सुविधा उपलब्ध असल्याचेही त्यांनी नमूद केले. तसेच कॅनरा बँकेच्या विकास प्रवासाची माहितीही त्यांनी दिली. आरबीआय व्यवस्थापक चेतन कुमार म्हणाले, सायबर फसवणूक प्रामुख्याने O T P, C V V किंवा बँकेशी संबंधित गोपनीय माहिती उघड केल्यामुळे होते. बसस्थानक, रेल्वे स्टेशन आदी ठिकाणचे फ्री वायफाय वापरणे धोकादायक असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर सायबर गुन्ह्याबाबतची माहिती उपलब्ध असून ती पाहण्याचे आवाहन त्यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना केएलई अभियांत्रिकी व तांत्रिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दर्शन बेळूर यांनी तरुणांमध्ये सोशल मीडियाचा वाढता वापर पाहता सायबर गुन्ह्यांबाबत जागरूकता आवश्यक असल्याचे सांगितले. योग्य आर्थिक नियोजन, गुंतवणूक व विमा योजना अंगीकारणे ही काळाची गरज आहे, असेही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले बी के कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी जी कुलकर्णी यांनी आर्थिक सुरक्षेचे महत्त्व स्पष्ट करताना आवश्यकता आणि इच्छा यातील फरक समजून खर्च केल्यास आर्थिक संकट टाळता येते, असे प्रतिपादन केले. कर्नाटक कार्यरत पत्रकार संघ चिकोडीचे अध्यक्ष राजेंद्र कोळी, लीड बँक व्यवस्थापक प्रशांत घोडके यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमात डॉक्टर किरण कुमार मुतनाळी, उपप्राचार्य सुधीर कोटीवाले, पत्रकारिता विभाग प्रमुख सदाशिव हादिमनी, एम सी ए प्रमुख प्राध्यापक सुनील शिंदे, एम बी ए प्रमुख डॉक्टर संजय हनगड्डी, डॉक्टर विनायक मंजनपूर, पत्रकार सुभाष दलाल, महादेव पुजेर, चंद्रशेखर चिणकेकर, संजय कांबळे, विमला चिणकेकर, रवींद्र मंगावे, लोहित शिरोळ, काशीनाथ सुळकुडे, सुशांत जमखंडेकर, सुधीर कुंभोजकर, अजित शिंदे, विष्णू शिंगाडे, डी के उप्पार, अजित सुतार, अमर माने, राजू कोळी, संतोष कामत, लालसाब तटगार, महांतेश मठपती, तात्यासाहेब कामत, गुरुनाथ हिरेमठ, सुनील तराळ, संजय कांबळे, सदाशिव जाधव, अंकुश शिंदे, उत्तम काटकर, अनंत दीक्षित, सर्वेश दीक्षित, तेजस्विनी भूमिका व अनुश्री यांनी प्रार्थना सादर केली. जोगदीशमधील मधु मणुसे व अचल मोहिते यांनी सूत्रसंचालन केले. अरविंद यांनी स्वागत केले व तेजस्विनी दुंडी यांनी आभार मानले. केंद्र सरकारच्या बँकांचे प्रतिनिधी, विमा कंपन्यांचे अधिकारी, के एल ई संस्थेचे प्राचार्य व विद्यार्थी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.